दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार शिवसेना नेते राजू खरे हे लोकांच्या भेटीगाठी घेत असताना काही स्थानिक नागरिकांनी सरकोली या गावामध्ये असलेल्या आई भवानीचं मंदिर बांधून देण्यात यावा आणि त्यासाठी स्थानिक लोकांनी चर्चा करत निवेदन देण्यात आले आणि अवघ्या काही दिवसातच स्वखर्चातून काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास आई भवानीच्या मंदिराचा बांधकामास नारळ फोडत कामाला सुरुवातही झाली. हे सर्व गावकऱ्यांना आश्चर्यचकित करण्यासारखेच होते, कारण राजाभाऊ खरे यांना काल बोललो आणि आज लगेच कामाला सुरुवात झाली हे पाहून नागरिकही अवाक झाले होते. त्यामुळेच काही जणांना आश्वासनांची खैरात करणारे नेते नाही तर राजाभाऊ खरे हे शब्दांचे पक्का असणारे नेते म्हटले गेले, याचाच प्रत्यय संपूर्ण सरकोलीकरांनी उपस्थित राहून अनुभवले. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते.
भवानी माता आणि या मातेचं मंदिर एक नवीन वास्तू या सरकोलीच्या पंचक्रोशीमध्ये उभा राहत आहे आणि या भवानी मातेच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
त्यांचा सत्कार आसबदाजी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
माझ्याबरोबर आलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख.